नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण आज विषय ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो विषय सध्या राज्यभर चर्चेला जातोय, कारण विविध पक्षांनी सभासद नोंदणी सुरू केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. सुनावणीनंतर काय निर्णय होईल त्यावर डिपेंड असेल, अवलंबून असेल. परंतु सध्या जवळपास बऱ्याचशा पक्षांनी सभासद नोंदणीची मोहीम सुरू केली आहे. आता ही सभासद नोंदणी मोहीम म्हणजे असतं नेमकं काय? हे सभासद नोंदले गेलेले यांचा पक्षाला खरंच उपयोग होतो का, किंवा या सभासदां सक्रिय नसतील, समजा सर्वसामान्य माणसांमधले सभासद असतील, ते मतदार म्हणून त्या पक्षाला मतदान करतात का? या आणि अशा अनेक प्रश्नांवर, अनेक शंकांवर उत्तर देण्यासाठी किंवा संवाद साधण्यासाठी म्हणूया आपल्यासोबत जोडले गेले आहेत पुण्यातील वरिष्ठ पत्रकार पांडुरंगजी मरगजे. मरगजे सर, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार
मरगजे सर, मला सांगा की या सभासद नोंदणीचा नेमका फायदा काय होतो आणि सभासद नोंदणी म्हणजे नेमकं काय असतं?
सर. तसं पाहायला गेलं तर सभासद नोंदणी हा प्रकार अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसून येतो. आता पाहायला गेलं तर विधानसभेच्या घवघवीत यशानंतर भारतीय, आता एक पक्षाचं नाव घेऊन बोलायचं झालं तर भारतीय जनता पार्टीने सदस्य नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणात राबवले. आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातून जवळजवळ दीड कोटी सभासद नोंदणीचे उद्दिष्ट त्यांनी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे.
हो.
राष्ट्राला समर्पित भावनेने काम करणाऱ्या तरुणांची पिढी भारतीय जनताशी जोडून घेण्याचा त्यांचा मानस आहे.
हं.
त्या दृष्टिकोनाने दृष्टिकोनातून त्यांनी मोठ्या प्रमाणात हे अभियान सुरू केले.
हं.
आणि तसं पाहायला गेलं तर मध्यंतरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सुद्धा मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी अभियान चालू केले होते. त्यांनी एक मोबाईल नंबर दिला होता आणि त्या मोबाईलवर मिस कॉल द्यायचा किंवा वेबसाईटच्या माध्यमातून ही सदस्य नोंदणी अभियान त्यांनी राबवलं होतं.
हं, हं. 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 हं, हं.
महाराष्ट्राचं वैभव जपूया ही टॅगलाईन धरून त्यांनी हे सदस्य नोंदणी नोंदणी अभियान चालू केलं होतं. आता वास्तविक पाहता हे सदस्य नोंदणी अभियान आणि येणाऱ्या निवडणुका याच्या याच्यामध्ये कालावधी जातो.
बरं.
हा कालावधी कधी एक महिन्याचा असेल, दोन महिन्याचा असेल, सहा महिन्याचा असेल का वर्षाचा असेल, हा कालावधी जातो.
हं, हं.
त्याच्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून जातं. त्यानंतर काय युती आघाडी होत्या, कुठला पक्ष कुठल्या पक्षाबरोबर जातो,
हं. हं.
एखादा एखादा उमेदवार ह्या पक्षातून त्या पक्षात जातो. तर समज मी आता एखाद्या व्यक्तीला डोळ्यासमोर ठेवून जर सदस्य नोंदणी अभियान केलं असेल आणि तोच उमेदवार जर दुसऱ्या पक्षात गेला तर, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी ह्या सदस्य नोंदणी अभियानानंतर अभियानानंतर होतात.
हो. हं. हो.
मग त्याच्यामुळं काय होतं की त्याच्यानंतर मी जे त्याच पक्षाला मतदान करेल का असं जर धरलं तर ते कदाचित चुकीचं ठरेल.
होता.
हं, हं.
व्यक्तिशः बघितलं बघितलं गेलं तर माणूस ज्यावेळेस सदस्य नोंदणी अभियान करतो तो एक टास्क असतो, तो एक इव्हेंट असतो.
हो.
त्या इव्हेंटला बघून मग ते लोक सदस्य नोंदणी होत्या, सदस्य होतात.
हं.
पण त्याच्यानंतर ज्यावेळेस ऍक्च्युअल मतदानाचा वेळ येतो, <clears throat> मतदानाचा दिवस येतो, त्या दिवशी एखादा व्यक्ती मतदान करताना सदस्य आहे म्हणूनच मतदान करतो का, तर हे म्हणता येणार नाही.
हं. हं.
त्यावेळेस त्यांनी ठरवलं असतं किंवा मी मत मी ज्या व्यक्तीला मतदान करणार आहे तो उमेदवार कोण आहे, तो कुठल्या पक्षामध्ये आता सद्यस्थितीत आहे, ह्या गोष्टी गृहीत धरून तो मतदान करतो.
हं. हं, हं. हो.
तो सदस्य म्हणजे मग तसं पाहायला गेलं तर सदस्य नोंदणी हा फक्त एक दिखावा असू शकतो किंवा मोटिवेशन असू शकतं की आम्ही एवढे सदस्य नोंदले.
खरं आहे. हं. हं, हं.
आता जर उदाहरण द्यायचं झालं तर भारतीय जनता पार्टीने राज्यभरातून दीड कोटी नवीन सभासद नोंदली तर हा पक्षासाठी एक मोटिव्ह असतो, त्या पक्षाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो.
हं, हं. हं. हं, हं.
पण त्याचा फायदा होईल का तर हे आपल्याला त्या मतदाना दिवशीच कळणार की त्याचा फायदा झाला का तोटा झाला.
बदल, बरोबर.
वास्तविक पाहायला गेलं तर प्रत्येक पक्षाचे हे मतदार ठरलेले असतात.
बरोबर, बरोबर.
आपण ज्यावेळेस मतदानाचा कल येतो, मतदानाची निवडणूक पार करून पार करून ज्यावेळेस कल येतो त्यावेळेस आपण ठराविक मतदानच झालेलं असतं, त्यात विनिंग मतदान दोन टक्क्यांनी तीन टक्क्यांनी वाढलेलं असतं.
हं, हं. हं. हो.
हे मतदान त्या ठराविक वेळेत जे काही निवडणुकीचे मुद्दे आहेत त्याच्यावर हे हा कल वाढलेला असतो.
हं.
त्यावेळेचे काही इश्यू असतील, त्यावेळेचे काही स्टेटमेंट असतील, त्यावेळेचे काही जे काही असतील त्यानुसार हे मतदान वाढलेलं असतं.
खरं आहे.
त्याच्यामुळे सदस्य नोंदणीमधून फायदा होतोच असं म्हणणं कदाचित चुकीचं ठरेल.
हं, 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 हं. अगदी महत्वाचं म्हणतात की सभासद नोंदणीमुळे फायदा होतोच असं म्हणणं चुकीचं ठरेल. अ, बऱ्याचदा हा दिखावाही असू शकतो, कारण नोंदणी केलेला सभासद हा अ, मतपेटीमध्ये परावर्तित होईलच याची खात्री नाही. मध्यंतरी पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं असतं. अ, आघाड्या होतात, युत्या होतात, वेगवेगळे कोण कुठला पक्ष कुठल्या पक्षाच्या वळचणीला जाऊन सांगता येत नाही. भारतीय जनता पक्षाचं नाव घेतलं, शिवसेनेचं नाव घेतलं तुम्ही. सध्या अ, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे देखील सभासद नोंदणी जोरदार अ, सुरू आहे.
चालेल,
अ, हे सगळंच अ, राजकीय पातळीवरती घडत असतं मोकळ्या वेळेच्या काळामध्ये. अ, अगदीच महत्वाचे मुद्दे आणि व्यवस्थित अ, तुम्ही सांगताय. मरगजे सर, मला या जोडून असं विचारावं वाटतं की यामुळे आपला पक्ष सतत चर्चेत ठेवावा, आपला पक्ष सतत चर्चेत राहील, हा एक महत्वाचा उद्देश साध्य होतो का पक्षांचा?
बरोबर आहे सर. मग हाच उद्देश साध्य होतो. आता मी दोन पक्षाची नावं घेतली, दोन पक्षाची नावं घेतली कारण त्यांनी ह्याचा प्रचार मोठ्या प्रमाणात केला.
हा.
इतर पक्ष त्या सदस्य नोंदणी अभियान करतात पण त्यांनी त्याचा प्रचार केला नाही, त्याच्यामुळं माझ्याकडूनही ती नावं आली नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
पक्ष सर्व सदस्य नोंदणी अभियान प्रत्येक पक्ष करतो, प्रत्येक संघटना करते, प्रत्येक प्रत्येक जण करतोच. पण ज्याचा जो इव्हेंट करतो, ज्याचा जे प्रचार मोठ्या प्रमाणात करतो ते लोकांसमोर येतं, बरोबर आहे.
हम्म.
त्याच्या त्याच्या दृष्टिकोनातून मी हे नावं घेतली.
बरोबर आहे.
इतर पक्षाचीही सदस्य नोंदणी चालू आहे, त्यांचाही पक्ष बांधणी चालू आहे, त्यांच्याही दौरे चालू आहे, त्यांचाही प्रचार चालू आहे. परंतु काय होतं की जे जे लोकांच्या समोर दिसतं ते प्रकर्षाने जाणवतं.
हम्म. हम्म, हम्म. अगदी महत्वाचं आहे म-, विधान केलं की जे लोकांसमोर जातं, दिखावा केला जातो, ते प्रकर्षाने लोकांना जाणवतं. अ, मरगजे सर, याच्या निमित्ताने मला असं विचारावं वाटतं तुम्हाला की पूर्वीच्या काळी लोक कुठलाही पक्ष घरोघरी जाऊन स्लिपा भरून सभासद नोंदणी केली जायची. आता ऑनलाईन मार्फत नोंदणी केली जाते, त्यामुळे मतदारांचा आणि पक्षांचा थेट संपर्क तुटलाय का? त्यामुळे मतदार फक्त काय ऑनलाईन नोंदणी करायची, ऑनलाईन नोंदणी करतात, मतपेटीत मात्र जे व्यक्त व्हायचं ते होतात. या ऑनलाईनचा आणि प्रत्यक्ष भेटीगाठीमुळे या दोन संपर्क माध्यमातल्या तफावतीमुळे काही फटका बसतो का?
निश्चितच फटका बसणार ना सर. जे अफील प्रत्यक्ष एखादा व्यक्ती ज्यावेळेस एखाद्या घरात जातो त्यावेळेसचा जो फील असतो, ज्यावेळेचा त्यावेळेसचा जो संवाद असतो, हा संवाद तुम्हाला ऑनलाईन मध्ये दिसणार नाही, हा संवाद तुम्हाला मिस कॉल मध्ये दिसणार नाही, हा तुम्हाला ऍप मध्ये दिसणार नाही.
हम्म.
त्यावेळेस एखादा व्यक्ती एखाद्या घरात जातो, त्यांना सांगतो की मी या अमुक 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 पक्षाकडून आलेलो आहे, मला तुमचा तुम्हाला सदस्य नोंदणी करून घ्यायची आहे. त्यावेळेचा जो संवाद असतो, त्यावेळेचे जे डायलॉग असतात हे आपुलकीचे असतात. त्या त्या संवादातून, त्या आपुलकी आपुलकीतून तो व्यक्ती त्या पक्षाशी शंभर टक्के निश्चित जोडला जाईल.
हो.
परंतु आता हे अर्थही आणि बाबीन जे सदस्य नोंदणी अभियान चालले आहेत हे कितपत कितपत फायदेशीर आहेत हे हा प्रश्न अनुत्तरितच आहे.
हम्म, हम्म. अनुत्तरितच आहे. हे सध्या पक्षांचे जे सभासद नोंदणी अभियान चाललंय, परंतु त्यांचा अधिकार आहे, त्यांच्या अधिकारानुसार ते त्यांनी काय करावं हा त्या त्या पक्षांचा अधिकार आहे. तुम्ही ग्राउंड रूट पासून बातमीदारी केलेली आहे, पत्रकारिता तुम्ही समाजामध्ये तळागाळापर्यंत फिरता, समाजाचा काय प्रतिसाद असतो या सभासद नोंदणीला?
प्रतिसाद असा म्हणावा असा प्रतिसाद भेटत नाही. आता लोक असं म्हणजे काय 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 म्हणतात त्याला की ओढून ताणून हे सभासद नोंदणीचं टार्गेट पूर्ण करतात. पक्षाने टार्गेट दिले तर ते पूर्ण केलंच पाहिजे, हा हे उद्दिष्ट डोळ्या डोळ्यासमोर ठेवून ते टार्गेट केलं जातं.
ओके.
आता तुम्ही जर म्हणले किंवा चला सदस्य नोंदणी अभियान करा, तर तुम्ही ते उत्स्फूर्तपणे केलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला टार्गेट आणि त्यासाठी दबाव असला नाही पाहिजे.
तर ही गोष्ट साध्य होईल किंवा चला मनापासून मला पक्ष बांधणी करायची आहे, मनापासून मला पक्ष संघटन वाढवायचंय, असं ज्यावेळेस मी म्हणल त्यावेळेस पक्षांनी दिलेला आदेश किंवा पक्षांनी दिलेले उद्देश हे माझ्यासाठी गौण ठरेल.
हं, हं, हं.
मी मी स्वतः जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी ज्या आहेत त्या फक्त काय होणार की नाही का की चला आपल्याला सदस्य नोंदणी सांगितली तर आपल्याला केलेच पाहिजे, हजार केले पाहिजेत, पाच हजार केले पाहिजेत, दहा हजार केले पाहिजेत.
हं, हं, हं.
हा फक्त आकडा हा फक्त आकडा अचीव केला जाईल, त्यातून मतदार अचीव होईलच का हे निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल किंवा तुम्ही सदस्य नोंदणी अभियान केलं त्यातून तुम्हाला किती फायदा झाला.
हं. हं, हं.
आणि सर तुम्हाला मी मगाशीही सांगितलं सर तुम्हाला मी मगाशीही सांगितलं की सदस्य नोंदणी आणि प्रत्यक्ष निवडणूक ह्याच्यामधला जो कालावधी असतो हा कालावधी बराच बऱ्याच गोष्टी अधोरेखित करत असतो.
तुम्ही महत्वाचा मुद्दा मांडला की हे असते.
त्याच्यानंतर होणाऱ्या घटना घडामोडीही अधोरेखित करत असतात. काही काही लोकांनी म्हणजे फिक्स ठरवलेलं असतं की मी कुणाला मतदान करणार हे त्यांनी फिक्स केलेलं असतं.
हं.
त्याच्यामुळं सदस्य झाला काय आणि न झाला काय त्याचं उद्दिष्ट फिक्स असतं.
हे खूप काळ लोटलेला असतो. अ, मरगजे सर, मला एक गंमत सांगा की यात गमती जमती घडत असतील. समजा मी सभासद नोंदणी केली, मी शिवसेनेची नोंदणी केली, भाजपची केली, राष्ट्रवादीची केली, असं होतं का?
शंभर टक्के सर होतं. आता समज आता मी आता उदाहरण म्हणजे माझ्यापासून देतो, माझ्याबरोबर एखादा समोरचा व्यक्ती आला, सर सभासद नोंदणी व्हा, तर मी त्याच्या त्याच्या विनंतीला मान दिला आणि त्याच्यानंतर माझा दुसरा एक मित्र जो दुसऱ्या पक्षातला आहे तो माझ्या समोर आला, तर मी त्याला नाही म्हणू शकत नाही, त्याला दुखवू शकत नाही. त्याच्यामुळं आता कसं आहे की एक व्यक्ती हा अनेक पक्षाचा सभासद असतो, त्याचं व्हेरिफिकेशन का व्हेरिफिकेशनची पद्धत मला वाटतं मला वाटत नाही की असेल म्हणून की बाबा हा व्यक्ती दुसऱ्या पक्षाचा सभासद आहे का, तर ह्याचं मला वाटतं की व्हेरिफिकेशन होत नसेल, म्हणजे माझ्या माहितीनुसार जर होत असेल तर चांगली गोष्ट आहे.
हं, हं. हं, हं. या अ, राजकीय पक्षांचा त्यांनाही माहीत असेल की हा केवळ दिखावा करतोय आपण, याचा इम्पॅक्ट शंभर टक्के पडणार नाही. हा खर्च वाया करण्यामागे नेमका काय उद्देश असतो मग? कारण यावर प्रचंड मोठा पैसा देखील, अ, निधी देखील खर्च करतात पक्ष. हा निधी खर्च करण्यामागे नेमका उद्देश काय असतो?
सर ते अगोदरच बोलणं झालेलं आहे की लोकांपर्यंत या ना त्या मार्गातून लोकांपर्यंत पोहोचणं, म्हणजे जर तुम्ही जर प्रक्रियाच काही राबवली नाही तर लोक तुम्हाला कदाचित विसरून जातील.
ओके.
त्याच्यामुळं सातत्याने जर सातत्याने जर आपल्याला मतदारांच्या पर्यंत जर पोहोचायचे असेल तर तुम्हाला काहीतरी निमित्त घेऊन ते मतदारांपर्यंत गेलंच पाहिजे.
हं, हं. हं. ओके.
मग त्यातला एक सदस्य नोंदणी अभियान सुद्धा त्यातीलच एक प्रकार आहे. काहीतरी घेऊन तुम्हाला मतदारांपर्यंत गेलंच पाहिजे. तुम्ही जर वर्षानुवर्षां सहा सहा महिने जर मतदारांपर्यंत गेला नाही तर तुमच्या स्मृतीपटलातूनच जाईल ना मतदारांच्या.
हं, हं.
आता मतदारांची मतदारांची म्हणण्यापेक्षा आता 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 कसं झालं की शॉर्ट टर्मरी झाली, मेमरी शॉर्ट झालेली, लोक लगेच विसरून जातात.
खरंय, खरंय. हं, हं.
त्याच्यामुळे सातत्याने तुम्हाला लोकांच्या समोर ते आलं पाहिजे.
खरंय, सातत्यानं लोकांच्या समोर येण्यासाठी हा खर्च केला जातो, हा घाट घातला जातो किंवा हा अ, काय शो ऑफ देखील म्हणता येईल. अशा पद्धतीने गरज आहे पक्षांची आणि ते करणं काही गैर नाही, या पक्षांचा खासगी मामला आहे. आपण फक्त चर्चा करतोय की याचं फलित काय किंवा याचा फायदा काय आणि हे करण्यामागं किंवा या सभासदांपैकी मतदार किती होता, हा एक आपला <clears throat> या पाठीमागचा शेवटचा प्रश्न मी विचारतो मरगजे सर तुम्हाला. सध्या या सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे मार्केटिंग करण्यामध्ये, सभासदाला आकृष्ट करण्यामध्ये, वेगवेगळ्या पद्धतीने ब्रँडिंग करण्यामध्ये कुठला पक्ष आघाडीवर आहे?
निश्चितच भारतीय जनता पार्टी. तुम्हाला सांगितलं तर दीड राज्यभरातून दीड कोटी सदस्य नोंदणीचं अभियान त्यांनी राबवलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीचाच सदस्य नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणात चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सदस्य नोंदणी अभियानात आघाडीवर आहे. इतर पक्षांचेही उपक्रम चालू आहेत, पण त्यांचं ते मार्केटिंग करत नाहीत किंवा शो ऑफ करत नाहीत. तुम्ही जसं म्हणला की हा शो ऑफ असू शकतो, तसं तसं इतर पक्ष करत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांचे आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्षाने त्यांनी मतदार नोंदणी अभियान चालू केलं. महाराष्ट्राचं वैभव जपूया ही टॅगलाईन खाली त्यांनी ते अभियान राबवलं, पण त्याचा त्यांनी प्रचार प्रसार केला नाही त्यांचा.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं कदाचित सर्वसामान्य लोकांपर्यंत ते पोचलं पोचलं नसेल, काही माहीत नाही.
हम्म,
पण त्यांनी जसं जसं भारतीय जनता पार्टीने टार्गेट ठेवूनच ते उपक्रम राबवले, त्याच्यासाठी मेळावे, चर्चासत्र भरवली, त्याच्यासाठी काही उपक्रम राबवले, तसं उपक्रम इतर पक्षांनी राबवलेले दिसत नाही.
हम्म, हम्म.
पण सदस्य नोंदणी अभियान हा प्रत्येक पक्षाचा हा एक महत्वपूर्ण भाग आहे, महत्वपूर्ण घटक आहे.
हम्म. हम्म, हम्म. अगदी बरोबर म्हणतात मरगजे सर की सदस्य नोंदणी किंवा सभासद नोंदणी करून घेणं, पक्षाच्या अंतर्गत अधिकाधिक सभासद वाढवणे हा प्रत्येक पक्षाचा नैतिक अधिकार आहे, त्यात गैर काही नाही. ते वेगवेगळे उपक्रम राबवू शकतात, वेगवेगळे हे करू शकतात. त्यात एक महत्वाचा मुद्दा देखील प्रकर्षाने समोर आला की अनेक पक्ष असा उपक्रम राबवतात, क्रिएटिव्ह पण उपक्रम राबवतात, खूप चांगल्या टॅगलाईन असतात, पण योग्य मार्केटिंग अभावी ते मागे पडतात आणि आघाडीवर जो सातत्यानं मार्केटिंग करतो, जो सातत्यानं लोकांपुढे जाण्याचा प्रयत्न करतो, तो पक्ष मग त्यात आघाडी घेतो आणि स्वाभाविकच लोकांच्या अधिकाधिक लक्षात राहतो आणि सत्तेच्या जवळ जातो. अशा पद्धतीची खूप अभ्यासपूर्ण मांडणी आणि त्यांनी खूप जवळून पाहिलेलं आहे अनेक राजकीय पक्षांची सभासद नोंदणी असो किंवा अनेक राजकीय पक्षांचा प्रचार प्रसार असो. मरगजे सर, आपण <clears throat> या शो मध्ये एबीसी मराठीच्या दर्शकांशी संवाद साधला, आपण आपला बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल एबीसी न्यूज मराठीतर्फे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
धन्यवाद. एबीसी न्यूज मराठी चॅनलने मला या विषयावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. परत एकदा धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.